दहा मोटरसायकलींसह सराईत चोरटा पडासनेर परिसरातून जेरबंद धुळे गुन्हे शाखेची कारवाई धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पडासनेर परिसरात एका सराईत मोटरसायकल चोरट्याला दहा मोटरसायकलींसह अटक केली पोलिसांनी गमदास उर्फ गमा देवराम भिल या सराईत चोरट्याला बेड्या ठोकत त्याच्याकडून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या चोरीच्या दहा मोटरसायकली जप्त केल्या शेरपूर तालुक्यातील हाडाखेड येथील दीपक नंदू वंजारी यांची चोरी गेलेली हिरो कंपनीची मोटरसायकल आणि इतर गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांचे नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे पणासनेर परिसरातून गमदासला ताब्यात घेतले आणि कसून चौकशी त्याने गुन्ह्याची कबुली दिली पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकाने ही यशस्वी कामगिरी केली आहे ब्युरो रिपोर्ट धुळे सहसंपादक अनिल बोराडे एल सी बी आमचे पी आय श्रीराम पवार आणि त्यांच्या टीमला खात्रीशीर माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती शिरपूरमधून शिरपूर तालुक्याच्या हद्दीमध्ये एक राहणारा आरोपी आहे ज्याचं नाव आहे गमादास उर्फ गमा देवराव भिल याच्याकडून एकूण दहा मोटरसायकल त्या ठिकाणी सीज करण्यात आलेले आहेत त्या दहा मोटरसायकलपैकी जवळपास एक त्याच्यामध्ये यामाची चांगली मोठी गाडी आहे आणि प्लस इतर दहा नऊ अशा पद्धतीने एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाला आहे आणि याच्यामध्ये काही ठिकाणी पोलीस स्टेशनला बहुतांश याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत जिथे गुन्हे दाखल नाहीये त्याच्यामध्ये पण त्याची इतर माहिती घेण्याचं काम सुरू आहे आमचं सर्व नागरिकांना देखील आव्हान ना आहे निमित्तानं जर कोणाच्या आपल्या मोटरसायकलच्या से चोरीच्या आहेत त्या जर का त्या ठिकाणी याच्यामध्ये असतील तर त्याची देखील छानिशा करायच्या त्या संदर्भात आपण पोलिसांशी संपर्क साधायचा आहे बाकी या चांगल्या कामगिरीबद्दल पोलीस निरीक्षक एल आणि त्यांची सर्व टीम यांचा मी कौतुक होतो